माझ्या बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो, माझं गाणं बरेच लोक बघतात, लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही, टिपण्या जोडत नाही. पैसे लागत असले तर करू नका, पण जर पैसे लागत नसले तर अवश्य करा. त्यामुळं माझा उत्साह वाढतो. मी तुमच्यासाठी एक गुरुवरती गाणं लिहिलं आहे, ते तुमच्यासमोर सादर करतो. माझ्या हृदयात आहे मोठं त्यांचं स्थान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. माझ्या हृदयात आहे मोठं त्यांचं स्थान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. बालपणी लागली शिक्षणाची ओढ, गुरुजींनी शिकविले अभ्यासाचं धड. बालपणी लागली शिक्षणाची ओढ, गुरुजींनी शिकविले अभ्यासाचे धड. शिक्षणाचं ज्यांनी दिलं मला ज्ञान, शिक्षणाचं ज्यांनी दिलं मला ज्ञान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. हे जर गाणं तुम्हाला आवडलं, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टिपण्या जोडा. जय भीम.